नमस्कार सगळ्यांना. शेअर बाजारामध्ये येण्यापूर्वी काय खबरदारी घ्यावी लागेल, आपल्याला कुठल्या चुका टाळाव्या लागतील, मग आपल्यावर काय नंतर जबाबदारी येणार आहे आपण शेअर बाजारामध्ये एंट्री केल्यानंतर, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सगळ्यांना इच्छा असते शेअर मार्केटमधून पैसा कमवायची, कारण सर्व आपल्या आजूबाजूला आपण ऐकत असतो की शेअर मार्केटमधून लाखपती, शेअर मार्केटमध्ये करोडपती, शेअर मार्केटमध्ये डेली आपण 1-2 हजार रुपये, 5,000 रुपये बजेटनुसार कमवू शकतो. अशा अनेक तऱ्हेच्या टीव्हीवर बातम्या असतात, सर्वत्र आपण ऐकत राहतो. त्याच्यामुळे आपल्याला पण त्याच्यामध्ये जावंसं इच्छा होत राहते. अशा नवीन येणाऱ्या युवा पिढींना काय खबरदारी घ्यावी लागेल या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर पहिलं एकतर गोष्टी आपण मध्यमवर्गीय आणि गरीब वर्ग लोकांसाठी हा व्हिडिओ आहे, हे आधी आपण समजून घेऊया. पहिली जोखीम काय असणार आहे की आपण इन्व्हेस्ट करण्यासाठी पैसा कुठून आणायचा, बरोबर ना? आपलं इन्कम काय जास्त नसतं किंवा आपण जॉबच करत नसतो, म्हणा जॉबच करत नसतो आपण, कमवण्यासाठी आपल्याला शेअर मार्केटमध्ये यायचं आहे, बरोबर ना? मग त्याच्यासाठी आपण रक्कम कुठून गोळा करायची, कुठून आणायचं? तर पहिलं आपल्याला एक चूक टाळायची की कुठून कर्ज घ्यायचं नाही आहे. कर्ज घेऊन अजिबात शेअर मार्केटमध्ये यायचं नाही आहे. हा पहिला नियम तुम्ही सर्वांनी पाळा, लक्षात असू द्या. कारण तुम्ही शेअर मार्केटमध्ये आपण आजूबाजूच्या गोष्टी ऐकलेल्या असतात, एवढं गुंतवले म्हणजे एवढं मिळतात, ते सर्वांसाठी नसतं, बरोबर ना? त्याच्यामुळे आपण पहिली गोष्ट आपण हे टाळायला पाहिजे, कर्ज घेऊन शेअर मार्केटमध्ये यायचं नाही. त्याच्यासाठी काय करावं लागेल की दुसरा विषय येण्यापूर्वी आपल्याला जे इन्व्हेस्टर आपण मार्केटमधून ऐकतो, आजूबाजूच्या व्यक्तीकडून ऐकतो, त्यांचे बुक्स, त्यांचे लेक्चर्स हे फ्री अवेलेबल असतात यूट्यूबला किंवा इतर पाक्षिक पत्रक पाक्षिक आपल्या वर्तमानपत्रामध्ये असतात, टीव्हीमध्ये असतात, ते सर्व समजून घ्यायचा प्रयत्न करणे, बरोबर? किंवा तसेच आपल्या परिस्थितीमध्ये आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींकडून आपल्याला माहीत असतं कोणतरी इन्व्हेस्टर करत असतो investment, शेअर मार्केटचं नॉलेज असतं, त्याच्याकडे जाणे, त्याचे अनुभव आपल्याला ऐकून घ्यायचे आपण, त्याच्या चुका काय आहेत ते आपण विचारायचे की बाबा तुम्ही काय चुका केल्यात, हे पण आपण जाणून घ्यायला हवं.
नंतर हे न्यू इन्व्हेस्टर जे आहेत, आता आपल्या परिस्थितीमध्ये काय असतं की आपण आपला असा एक मित्र असतो किंवा अवतीभोवती असे काही आपल्याला हे ओळखीचे लोक असतात की आपल्याला माहीत असतं हे आत्ता आत्ता चालू केलेलं आहे, त्यांनी investment करणं, ते सुद्धा आपण ऐकायला हवं, बरोबर. trading चालू करणं हे सुद्धा आपण ऐकायला हवं त्यांचं. हे झालं वेगवेगळ्या लोकांचे अनुभव ऐकणे. आता तिसरा म्हटलं, शेअर मार्केटमध्ये येण्यापूर्वी share market कसे काम करते हे तर नक्की तुम्हाला समजून घ्यावं लागेल, बरोबर. शेअर मार्केटचे विविध संरचना, फायनान्शियल कन्सेप्ट हे तुम्ही बेसिकनुसार आधी समजून घेणे आवश्यकता आहे, बरोबर ना. बाजारातील जोखीम काय आहेत, बरोबर, त्यांचे रिस्क काय आहेत, हे सगळं समजून घेणं आपल्याला आवश्यकता आहे. त्याच्यानंतर आपण त्या संदर्भामध्ये थोडंसं मध्ये घुसून वित्तीय शिक्षण घेणे, म्हणजे टेक्निकल काय आहे त्याच्या बाबी, फंडामेंटल बाबी काय आहेत, हे तुम्हाला सर्व अवेलेबल फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्याला यूट्यूबवर मिळून जातील. आता तिसरा विषय म्हटलं तर पाहू शकता तुम्ही, आपल्याला आधी कुठून तरी इन्कम आपल्याला चालू करावं लागेल. ते इन्कममधून महिन्याला काहीतरी रक्कम आपल्याला सेव्हिंग करून 500 असो 1000 असो, ते सेव्हिंग करून एक रक्कम तयार करावी लागेल. आणि ती रक्कम तयार करताना ते आपले असणार आहे स्वतःची, ती रक्कम गुंतवणूक करायची शेअर मार्केटमध्ये, ना की कुठं उसने वगैरे घेऊन करायची. आपलीच गुंतवणूक केलेली, आपण सेव्हिंग केलेली, तीच आपण गुंतवणूक डबल शेअर मार्केटमध्ये गुंतवून त्यानुसार आपल्याला कसं मंथली इन्कम जनरेट होईल त्याचा एक अभ्यास आपल्याला करावा लागेल, बरोबर ना. आता आपल्याला गुंतवणूक कशा प्रकारची, उद्दिष्ट काय आहेत आपल्याला शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी, गुंतवणूक लॉंग टाईम करायची आहे का शॉर्ट टर्म करायची आहे? हे गुंतवणूक करायची आहे ना, त्याच्या आधी हे ठरवावं लागेल आपल्याला की लॉंग टर्म का शॉर्ट टर्म आपल्याला थांबायचं आहे. तुमच्या आर्थिकदृष्ट्या आधीच आपल्याला माहीत असायला हवे की निवृत्ती आपल्याला पेन्शनसाठी आपल्याला गुंतवणूक करायची आहे का आपल्याला शिक्षणासाठी मुलांच्या मुलींच्या गुंतवणूक करायची आहे का तुम्हाला घर भाडं द्यायचं आहे का तुम्हाला कुठला इन्शुरन्स घ्यायचा आहे, ह्या संबंधी आपल्याला करावं लागेल. हे अगोदर आपल्याला विचार करावा लागेल. सगळ्यात महत्त्वाचे जोखीम फार महत्त्वाची आहे. अमुक एवढा कमावला आहे, तमुक एवढा ट्रेडमधून कमवतोय, तमुक याचा आपण व्हिडिओ पाहिला आहे म्हणून आपण तमुक घेतोय, हे असं न करता सगळ्या बेसिक कन्सेप्ट आपण समजून घेणे. बेसिक भरपूर वेबसाईट उपलब्ध आहेत, तुम्हाला एक दोन सांगतोय मी, स्क्रीनर उपलब्ध आहे, तिथे बेसिक मग कंपनीचे सगळे तुम्हाला फायनान्शियल करून जातात. टिकर प्लेट आहे, then Investpedia आहे, भरपूर अशा वेबसाईट आहेत की जे तुम्हाला फायनान्शियल बेसिक त्या कंपनीचे विश्लेषण करून देतात, बरोबर. आता त्याच्यासाठी आपल्याला नंतर एक डीमॅट अकाउंट आधी ओपन करावं लागेल.
डीमॅट अकाउंट कुणाकडं ओपन करायचं त्याचं कम्पॅरिझन तुम्हाला यूट्यूबमध्ये मिळून जाते, कुठेही फ्री ऑफ कॉस्ट मिळून जातं. आपल्याला असं नाही आहे करायचं बरं का ह्याच्यामध्ये की पहिल्यांदा भावनिक अजिबात व्हायचं नाही आहे. काय करतो आपण, आपल्याकडे आले पैसे की चला आपण कमवूया, ह्याच्यामध्ये फार पैसा आहे, असं नाही. भावनिक होऊन पैसे गुंतवणूक करायची नाही आहे. कधीही भावनिक हा लॉसच जातो, बरोबर ना. आता गुंतवणूक आपल्याला कमी पैशामध्ये करायची आहे, पहिल्यांदा कमी ह्याच्यामध्ये करायची आहे गुंतवणूक, त्याच्यावर आपल्याला एक्सपिरियन्स घ्यायचा, अनुभव घ्यायचा आहे, मग त्याच्यानुसार आपण बजेटनुसार नंतर हळूहळू आपण लमसम करू शकतो. मार्केटचा रिसर्च आपल्याला करायचा आहे, बरोबर. योग्य सल्लागार कुठला आपल्याला निवडायचा आहे, एकच कुठला आपल्याला एक मेंटॉर आहे ते निवडायचं आहे. वेगवेगळ्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या न्यूज आपण वाचायला हव्यात, बरोबर. त्याचे कायदे वगैरे सगळे आपल्याला समजून घ्यावं लागतील. हे काय प्रकार आहेत, हे काय खबरदारी आहेत, हे बेसिक खबरदारी आहेत, त्याच्याशिवाय कृपया तुम्ही गुंतवणूक करू नका. आत्ता असं पाहतोय मी सगळीकडे की आधी गुंतवणूक करतात आणि मग नंतर विचार करत बसतात की अरे लॉस झाला, हे कसं ते कसं, हे माहीतच नव्हतं, ते माहीतच नव्हतं. असा प्रकार होऊ नये आपल्यासोबत, म्हणून आधी सर्व काही शिका. सर्व तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सर्व उपलब्ध आहे, बरोबर ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सर्व जाणून घेण्यासाठी पहिल्यांदा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, धन्यवाद.